नमस्कार. हो घातलेल्या माळेगाव बुद्रुक नगरपंचायत निवडणुकीत अपक्ष उमेदवारांवर दबाव टाकण्याचा प्रपंच वाढत चाललाय. सत्तेचा माज आणि पैशाची खाज यांच्या जोरावर सध्या सामदाम दंडभेद या नीतीचा वापर करीत प्रचंड दबाव तंत्राचा वापर माळेगावात सुरू आहे. काही कमी बुद्धीच्या नेते मंडळींनी तर लोकशाहीचा गळा घोटण्यासाठी निवडणुकीचा राग मनात धरून एका कर्मचाऱ्याला घरी बसवण्याचं फरमान काढलंय, तर दुसऱ्या बाजूला आम्हाला उमेदवारी मिळाली नाही तर तुमच्या मैतीलाही येणार नाही अशी धमकी मिळाल्याने चक्क नेत्याने काम करणाऱ्या कार्यकर्त्याला बाजूला ठेवून स्वतःच्या भावकीतला उमेदवार देऊ केलाय. असं सर्व माळेगावात घडत असताना माळेगावातील येळेवस्ती परिसरातून धक्कादायक प्रकार समोर आलाय. एखाद्यावर किती अन्याय करावा, किती दबाव टाकावा याच्या सीमाही ओलांडून टाकल्यात. चला तर पाहूयात प्रचारादरम्यान आमच्याशी हितगुज करताना कार्यकर्त्याचा दाटून आलेला कंठ आणि पोटतिडकीपासून निघणाऱ्या भावना.
अ, बऱ्याच वर्षांपासून कार्यरत आहात, अ, आम्ही पाहत आलेलो आहोत. अ, पण अ, काय नेमकी कारण काय घडली की आपल्याला आता अ, विरोधात जावं लागतं? होय.
कसं पहिल्यापासून आम्ही अजितदादांचं पूर्णपणे मनापासून म्हणजे जे हाडाचा कार्यकर्ता म्हणतो ना तसा मी होतो आणि आम्ही आपला सगळेच होतो. आम्ही आज येळे सरांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर कामं केली आम्ही आणि रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, दादांच्या वाढदिवसासाठी भरपूर असे समाजकार्य केले. आणि अक्षरशः माझे म्हणजे वाटेल एखाद्याला की मोठा बिझनेसमॅन अजिबात नाही, पेमेंट झाल्यावर पगार देऊन त्या रक्तदान शिबिर वगैरे केलेत आम्ही. एवढे दादांसाठी एवढं हाडाचं काम केले ना, ते दादांपाशी गेलं तरी आम्हाला रडू येईल. फक्त हा अन्याय सहन नाही झाला आणि लोकांवरचा अन्याय आणि दीनदुबळ्यांचे हे प्रश्न आहेत ना, हे सगळे सोडवायचे आम्हाला. आम्हाला दुसरं काहीच करायचं नाही. मला पहिल्यापासून आमच्या वडिलांच्या काळापासून आम्ही अक्षरशः एक रुपया एक रुपया सुद्धा आम्ही असा बाहेरचा असा दोन नंबरचा कमावला नाही कधीच, आणि करायचं पण नाही. आमचं आमचं जे कष्ट आणि आमची शेती त्याच्यावर चाललंय. आणि हे फक्त आमचा जीव काय क- तळमळतो, हे असलं करायचं तळमळतो. आम्हाला काही सा- राजकारण नाही करायचं किंवा आडनाव नाही लावायचं तिथं नगरपंचायतला, अजिबात नाही लावायचं. आम्ही मी उद्या ही नगरसेवक झाले ना, ही सगळी लोक बघणार आहेत. एक नगरसेवक नाही, हे सगळी जनता नगरसेवक असणार आहे. आणि ही मी नाही सांगत, हे सगळं गाव सांगते. विड्रॉ घ्यायचा होता त्यावेळेस इतका दबाव आला माझ्यावर, तुम्हाला काय सांगू. अक्षरशः पण फक्त एक विजन ठेवलं, लोकांचा फोन यायचं मला विड्रॉ करायचं नाही. एक जण तर असा फोन आला कार्यकर्त्याचा की तो जीव दिला, म्हणला मी अजिबात नाही, म्हणला विड्रॉच करायचं नाही, माझ्यावर काटा असं अंगावर काटा येत असं बोलल्यावर. इतके लोक इतके प्रेम करतात, मग आपण का मागं सरायचं? आपलं आपलं विजन ठेवायचं, आपला कोणाला विरोध नाही, काय नाही. आम्हाला फक्त काय करायचं, लोकांची सेवा बस, समाजकारण काय नाही.
म्हणजे एवढा प्रचंड दबाव असताना देखील आपण आज स- संघर्ष करीत आहात.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
काय आड- पुन्हा अडीअडचणी काय?
पुन्हा अडे अडचणीचा मी विचारच केला नाही. जरी मी पडलो उद्या, मी जरी माझं डिपॉझिट जरी जप्त झालं तरी मला काय हरकत नाही. मी शेवटपर्यंत दादांसाठी पुढचा वाढदिवस दादांचा मीच करणार इथं उपस्थित.
आणि त्याच्या रक्तदान शिबिरच घेणार.
अ, अ, सगळ्यात महत्वाचा विषय असा की येळे वस्ती म्हटलं तर अ, एक विकसित भाग म्हणून अ, बोललं जातं, बाहेर चर्चा होते, अ, बालेकिल्ला म्हणून अ, संबोधलं जातं राष्ट्रवादीचा.
हम्म हम्म हम्म
काय परिस्थिती नेमकी, ऍक्च्युअल परिस्थिती काय आहे या ठिकाणची?
ऍक्च्युअल परिस्थिती म्हणजे पहिल्यापासून ठीक आहे, आमचे भाऊ होते, परत बन्नाना पटर होते हे आपले सदस्य. त्यावेळेस निधी कमी, तुम्हाला तर माहिती, निधीची तडजोड करावी लागायची. सगळं त्यांच्या परीने जेवढी कामं केली त्या दोघांनी तिघांनी, तेव्हापासून सगळे झालेले. आणि ते संघर्षात आले तिघ सुद्धा. कोण ढाळे मावशी असतील, भाऊसाहेब गोडके, बन्नाना पटर, संघर्षात आलेले माणसं आहेत ही. अजून असं काय ह्याचं नाव गावकीन भावकी जेव्हा आलेले लोक नाही ते. त्यांचं तिकीट काय असलं की पैसे मिळत मिळालं नाही त्यांना किंवा
बरं, आता इथं विकासाचं जर बोलायचं झालं तर विकासाचा बॅकलॉग काय आहे नेमकं? काय काय कामं करणं अपेक्षित?
हा तेच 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 सांगायचं होतं मला. ती मधला गॅप जो पडला आणि तो निधीचा तुटवडा होता, तरी त्यावेळेस आम्ही ना जवळजवळ बावीस घरकुलं बसवल्या त्यावेळेस भाऊसाहेब घोडकेंच्या काळात. बोनानाच्या काळात बारा घरकुलं होती. हे सगळं आपलं एकच होत आहे, सगळे आम्ही एकच आहे. आता वस्ती सुद्धा एकच आहे. ही फक्त जो अन्याय जी झाला ना लोकांवर तो आम्हाला सहन होत नाही. आणि जी नोकरदार वर्ग हे ना त्याच्या बाहेर आम्हाला पडायचं, ही दबाव आम्ही सहन करणार नाही. आणि ह्यातनं एक नवीन अध्याय सुरू होणार एवढं तुम्हाला सांगतो, एवढी ग्वाही देतो. हा नवीन विकासाचा अध्याय सुरू होणार आहे, हा शंभर टक्के मी तुम्हाला खात्री देतो.
म्हणजे एकंदर पाहता दबाव तंत्राच्या विरोधात, हुकुमशाहीच्या विरोधात आपला अ, आपण हा या अ, लढ्यामध्ये उतरला.
शंभर टक्के शंभर टक्के लढाई. कालच सव्वीस कालच सव्वीस नोव्हेंबर झाली, बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिवसाचा हक्क दिला. तो हक्कच मी बजावण्यासाठी लोकांना सांगतोय, बस तेवढंच करा. आणि संविधान तर सगळ्यात सर्वोपरी असतं, तुम्हाला तर माहिती, त्या संविधानाच्या पुढे कोणच नाही. तो हा अधिकार फक्त लोकांना मिळाला पाहिजे. आज जो बिनविरोध होणार होता, जो कोण असेल, जो उमेदवार असेल, तो नाही होऊन द्यायचा. कारण का लोकांना मग अधिकार काय राहिला? तुम्ही.